संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमाने आपल्यासोबत आहेत अंजली ताई पाहायला गेलं तर आज नवीन परत एक व्हिडिओ आलेला आहे ज्या पद्धतीनं अनेक मोठ्या गाड्यांच्यामधून वाल्मी कराड येतो नंतर पुण्यात शरण येतो परंतु सी आय डीला मात्र सापडलं नाही पोलिसांना सापडलं नाही काय नेमकं चाललंय काय कसं आहे की काल रात्री मला धनंजय देशमुख यांनी हा व्हिडिओ पाठवला हो आणि मला ते बघून इतका धक्का बसला म्हणून मी ते ट्वीट केलं की एक पत्रकार शोधू शकतोय पण आपली पोलीस यंत्रणा जी सो कॉल्ड पॉवरफुल आहे ती नाही शोधू शकत त्यांनी अगदी त्या रस्त्यावर उभं राहून दाखवलं की हा केसकडनं येणारा रस्ता या पुलाच्या इथनं राईट वळलं की अक्कोलकोटला जातं तिथे त्यांनी अक् इतक्या वाजता दर्शन घेतलं असेल ते या ठिकाणी जेवले या ठिकाणी त्यांनी पेट्रोल भरून तेरा मिनटं ते तिथे होते टोलमध्ये पण त्याचा पण फोटो त्यांनी जेव्हा त्याच्या याच्यात दिला आहे तर मला धक्का असा बसतो आहे की चाललं आहे काय म्हणजे आपण हा पूर्ण जर क्रम बघितला की आधी एक एस आय टी आधी म्हणतात सखोल चौकशी होणार मग पंधरा दिवस चौकशी नाही एस आय टी जे होते त्याच्यात सगळे त्यांचे लाडके अधिकारी विष्णू चाटे जेव्हा त्याला न्यायालयीन कोठडी देते त्याला चॉईस ऑफ जेल पाहिजे म्हणे मला बीट डाकू मला लातूरला पाठवा का कारण यांचे सगळे नातेवाईक आहेत तिथे त्यानंतर इतके गंभीर व्हिडिओज येतात आणि त्याच्यात सगळेचे सगळे गुन्हेगार एकत्र आहेत विष्णू चा चाटेंच्या ऑफिसमध्ये आहेत या सगळ्या गोष्टी बाहेर येतात त्याच्याच दुसऱ्या दिवशी सी आय डी म्हणते की आमचं चौकशी संपली आणि आता मला जाऊ द्या म्हणजे त्यांना तुम्ही न्यायालयीन कोठी दि, कोठडी दिलेली चालेल त्याच्या त्या दिवशी संध्याकाळी म्हणजे काल संध्याकाळी ते जाऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आणि आज त्यांचा वकील त्यांची बेल ॲप्लिकेशन टाकणार होता म्हणजे इतकी गंभीर घटना अख्खा महाराष्ट्र हदरून निघालाय आणि एवढी चौकशी होत असताना हे आहे काय म्हणजे आम्ही एवढं वेड्यासारखं लढतोय त्याला काहीच अर्थ नाही तुम्ही राजकारणच करत राहणार धनंजय मुंडे मुंडेला वाचवतच राहणार का तर त्यांचे लाडके वाल्मिक कराड आहेत आणि त्यांना तेन, कुठल्याही प्रकारे त्रास होत आहे म्हणून तुम्ही आता त्यांना पहिल्याच दिवशी न्यायालयाची न्यायालयीन कोठडी दिली आहे जेलमध्ये न ठेवता तुम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये राहायची मुभा दिली म्हणजे ते छानपैकी राहतील खातील हवं त्याला भेटतील म्हणजे भुजबळांसारखंच झालं ना तेव्हा त्यांच्या छातीत कळ यायची आता कुठे गेली ती कळ पण हे प्रत्येक वेळेस होतं आणि प्रत्येक वेळेस हे करू दिलं जातं पण माझा आक्षेप हेच होता मला भीती हीच होती की ह्याच्यानंतर ते म्हणतील की आता झाली आमची चौकशी न्यायालयीन कोठडी मिळाली की मेडिकल ग्राउंड्सवर कारण इतक्या सहजासहजी मकोकामध्ये मिळत नाही म्हणून मेडिकल ग्राउंड क्रिएट करण्यात येतील आणि यांना मेडिकल बिल देण्याचे प्रयत्न केले जातील तसंच होताना मला आता दिसत आहे म्हणून मी दोन दिवसापूर्वी आधी एडीजीना भेटले काल डीजीना भेटले आणि काल सीजेनकडे जो अर्ज दिला आहे की आता यांना तिथून हलवा आणि आर्थर रोडमध्ये जोपर्यंत असे लोक सडत नाहीत आणि तोपर्यंत त्यांना अद्दली घडणार नाही okay. सगळीकडे तुमचा पाठपुरावा सुरू आहे परंतु आता रॉयल ट्रीटमेंट ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत एकंदरीत तुमच्या मागण्या ह्या लक्षात घेतल्या जातील कारण स लाखोंचे मोर्चे निघत आहेत तर देखील धनंजय मुंडेंना काढलं जात नाही आहे इतकं सगळं होत असताना देखील राज्य सरकार गप्प आहे अजित पवार गप्पा आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गप्पा आहेत कारवाई काही होत नाही फक्त मोर्ची आणि तुम्ही पाठपुरावा करताय मला मुख्यमंत्री फक्त त्यांचा युती धर्म निभावताना दिसत आहेत आत्ताच्या घटकेला त्यांना जनतेच्या भावना जर समजून घेतल्या असता मला आता असं वाटतंय की सव्वीस जानेवारीला ना अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेनी पत्र लिहिलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना की मुं धनंजय मुंडेंना हटवा ती मोहीम मी सुरू करणार आहे ट्विटरवर मी टाकणार आहे की धनंजय मुंडेंना हटवा तिथल्या जनतेने सुद्धा जी बीडची जनता आहे ज्यांनी त्यांना निवडून दिलं आहे ना त्या जनतेने प्रामुख्याने लिहिलं पाहिजे की यांना आम्ही रिकॉल करतो आहे आम्हाला असे आमदार नको आम्हाला असे मंत्री नको आणि तातडीने तुम्ही त्यांचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही लढून लढून तुम्हाला हैराण करू आणि अशी जर मोहीम चालू केली तरच हे राजीनामा देतील नाही हे इतके निगरघट्ट आहेत की त्यांना काही फरक पडत नाही त्याचं बरं आता तुम्ही म्हटलं की त्यांना ह्या रोड जेलमध्ये पाठवलं केलं पाहिजे चॉईस नुसार लातूर जेल दिलं आहे पण इथं देखील नातेवाईक असतील इथं देखील त्यांची बर्दाश्त ठेवली जाईल परंतु अखेर काय होणार नाही नाही इथे जी कासाबचं सा जे सेल आहे ना तिथे त्यांना मूव केलं पाहिजे आणि सगळं सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड झालं पाहिजे कारण ही जे आणि खरं ना ही हे प्रकरण सोडा मला जेन्युनली वाटतं की जेवढी जेवढी अशी गंभीर प्रकरणं असतील ना त्या प्रत्येक प्रकरणात गुन्हेगाराला पाचशे किलोमीटर लांब अशा जेलमध्ये टाकलं पाहिजे हे जे सराईत असे खुनी गुन्हेगार जे असतील ना त्या सगळ्यांना लांबच्या जेलमध्ये टाकलं पाहिजे कारण तिथे त्यांची इतकी मोठ्या प्रमाणावर दहशत असते की पोलीससुद्धा घाबरतात त्यांच्याविरुद्ध ॲक्शन घ्यायला आणि म्हणून त्यांची ती बडदास्त राहते म्हणून मला असं वाटतं की हा नियम बनवला पाहिजे आता की जे जे असे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना लांबच्या जेलमध्ये टाकण्यात यावं okay. आज वाल्मिकरचा जामी जामीन अर्ज साठी केला जाणार होता परंतु मागे घेतलं मागे मगचं काय कारण आहे अधिक जास्त ग्राउंड बनवलं जात आहेत पुरावे हे केलं जात आहे नाही कारण आता त्यांना बहुतेक कळलं असावं की हे लोक जरा जास्त अग्रेसिव्हली लढतायत नाहीतर हे आपण लढलो नसतो माध्यमांनी हा विषय लावून धरला नसता तर लिहून घ्या माझ्याकडनं त्यांना जामीन मिळाली असती पण आता हा एवढा लावून धरलाय लोकांनी ना जनता लढतीय ना त्यामुळे त्यांना आत्ता भीती वाटली की कदाचित याचा आपल्याला त्रास होईल म्हणून त्यांनी तो मागे घेतलाय कारण जर त्या न्यायाधीशांनी असा बेल अर्ज मान्य केला असता तर खरंच जनतेचा आक्रोश आणि वाढला असता म्हणून आता त्यांनी तो मागे घेतलेला मला दिसतोय पण हे काही काळानंतर पुन्हा करतील कारण त्यांना माहिती आहे जनताही विसरते मीडियाही विसरते पुढच्या प्रकरणाची तयारी करते आणि म्हणून हे सगळं होत राहते सारखं आणि म्हणून मला तेच वाटतंय की यांना एकतर पहिलं म्हणजे आर्थरोडला हलवा हिअरिंग आता तुमचे तपास संपले ना मग हिअरिंग आणि ट्रायल पुढे मुंबई किंवा पुण्यासारख्या ठिकाणी चालवली गेली पाहिजे अशी माझी स्ट्रेट मागणी व्हिडिओ समोर येत आहेत आरोपींसोबतचे वाल्मिकराडचे खुना अगोदरचे परंतु तीनशे दोनचा गुन्हा अद्याप वाल्मिकराडावर दाखल केलेला नाही त्याचबरोबर पोलीस देखील जे न्या न्यायालयान कोटी संपता मागताना देखील हे ज्याच्याकडून त्यावेळी देखील उल्लेख देखील कोर्टात केला गेला नाही की हे एकत्रित गुन्हेगार होते म्हणून नाही मला आता पहिला पण ना तो व्हिडिओ बद्दल बोलूया ज्या व्हिडिओ बद्दल मध्ये सहाच्या सहा सगळे जण होते त्याच्यातले जे राजेश पाटील होते काय कर्तव्य असतं एका पोलीस ऑफिसरचं की त्याच्या त्या मिनटाला त्याच्या त्या घटकेला त्यांनी त्यांच्यावर एफ आय आर करायला हवा होता आणि तो ऑफिसर जर यांच्यापे बरोबर गार्डनमध्ये फिरल्यासारखा जर जात असेल विष्णूच्या चा चाटेच्या ऑफिसमध्ये बसून खात असेल आणि ते दुसरे अधिकारी प्रशांत महाजन hmm. ते जालन्यातही अनेक उपद्व्याप करून आले होते बीडमध्येही तेच करत होते आणि त्यांच्यासारख्या या लोकांबरोबर रेस्टॉरंटमध्ये बसून जेवायला लागले बारगळसारखे ऑफिसर जे एस पी होते तिथले त्यांच्याकडे अनेक म्हणजे ठोकळा होता महाजेनकोचा कंप्लेंटचा एका कंप्लेंटवर त्या माणसाने कारवाई केली नाही अशी जर थर्ड क्लास पोलीस यंत्रणा तिथे असेल तर काय आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करणार आणि कुठल्या म्हणजे खरं एकोणतीसला जर हा खंडणीचा गुन्हा झाला असता तर या सगळ्यांना तिथल्या तिथे अटक झाली असती आणि संतोष देशमुखांना प्राण गमवावे लागले नसते नऊ तारखेला पण एकोणतीसला ला हा गुन्हा झाला नाही कारण सराईतपणे हेच पोलीस अधिकारी यांच्याबरोबर फिरत होते तर आपण काय अपेक्षा ठेवणार यांच्याकडनं काहीच ठेवू शकत नाही किमान तो व्हिडिओ समोर आल्यानंतर तरी पी आय पाटील वर तिचं निलंबन करणं गरजे तो कारवाई करायला निलंबनाने काय आहे हो निलंबनाने काय होत आहे नुसते त्यांची बदली केली जाते बारगळांची बदली झाली महाजनांची बदली झाली यांना निलंबन नाही यांना दे सह आरोपी बनवून गुन्हेगार म्हणून त्यांना ट्रायक ट्रायल त्यांच्यावर चालली पाहिजे आणि अशी अद्दल जर घडली ना तर याच्यापुढे पोलीस ऑफिसर सुधारतील आणि असे एक दोन घटना ज्या होतील त्याच्यात जर पोलीस न, होतील, या पोलीस अधिकाऱ्यांना अद्दल आणि अगदी टोकाची अद्दल घडली तर बाकीचे सरळ होतील नाही तर सरळ होणार नाही या प्रकरणाचा पाठपुरावा केल्यानंतर तुमच्याकडे अनेक पुरावे देखील येत आहेत इतर जणांच्या काही हत्या झालेल्या आहेत अनेक प्रकरणं झालेले आहेत त्या संदर्भात काही माहिती आहे त्याच्या संदर्भातली माहिती म्हणजे इतकी अफाट आहे की मला स्वतःला वेळ कमी पडतोय ते सगळे शोधून त्याला नीट करून सादर करायला आत्ता ज्या घटकेला इतकी अफाट पुरावे आले आहेत धनंजय देशमुख यांचे जे फ्रेंड्स आहेत त्यांचे देखील डिटेल्स माझ्याकडे आहेत पण ते शोधायलासुद्धा मला वेळ अपुरा पडतो आहे पण हळूहळूहळू सिस्टमॅटिकली मला कुठेतरी वाटतं तो वरचा आपल्याकडनं करवून घेतो आहे आणि सगळ्या गोष्टी बाहेर येतील आणि म्हणून मी म्हणते की यांना आता जनतेनी एक मोठी मोहीम करावी पत्रांची आणि आपण तो दिवस ठरवू आणि त्या दिवशी सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांना आणि अजित पवारांना पत्र पाठवून धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्याय पाहिजे ही एकच ओळ लिहून त्यांना पाठवायची आणि तरच म्हणजे तुम्हाला मनाची लाज नाही का जनतेबद्दल तुम्हाला काही असता नाही का गुन्हेगार असेच सरायत फिरणार का असे असंख्य प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतील धन्यवाद मॅडम तर निपक्ष चौकशी हवी असेल आणि येत्या काळामध्ये अशा प्रकारच्या गुन्ह्यागार गुन्हेगारांना किंवा गुन्ह्यांना जर अटकाव करायचा असेल तर ही चौकशी बीडच्या बाहेर झाली पाहिजे संबंधित गुन्हेगारांना मुंबईमध्ये आणलं पाहिजे आणि त्याचबरोबर खास करून संबंधित मंत्र्यांवर आरोप होत आहेत त्यांना पहिल्यांदा हकालकट हकालपट्टी झाली पाहिजे असं त्यांचं मत आहे नरेश मंचालसह कृष्णाथ पाटील झी मीडिया मुंबई